आपण जर बघितलं तर पुणे महानगरपालिकेचे फॉर्म भरण्याचा आज पहिलाच दिवस आहे आणि आपण हडपसर क्षेत्रीय कार्यालयाच्या या भागामध्ये आहोत आणि पहिल्याच दिवशी जे फॉर्म आले होते ते फॉर्म एवढी लोकांची प्रचंड गर्दी झाली आहे की ते फॉर्म पहिल्याच दिवशी संपलेले आहेत. पुणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती देखील ते फॉर्म अवेलेबल आहेत, परंतु त्या बाबतीत नागरिकांमध्ये जो काही संभ्रम निर्माण झालाय ते संभ्रम आपल्याकडे जे अधिकारी आहेत, निवडणूक अधिकारी, ते स्पष्ट करणार आहेत.
पुणे महानगरपालिकेचे सार्वत्रिक निवडणुकीचं नामनिर्देशन पत्र देण्याचा कालावधी आणि भरण्याचा कालावधी आजपासून चालू झालेला आहे. हडपसर प्रभाग क्रमांक 15, 16 आणि 17 यासाठी 200 नामनिर्देशन पत्र प्राप्त झाली होती, ती सर्व संपलेली आहेत. त्याची नामनिर्देशन पत्राची मागणी केलेली आहे. उद्या सकाळी 11 वाजल्यापासून नामनिर्देशन पत्र सुरळीतपणे देण्यात येईल.
जे वेबसाईटवरती जो काही फॉर्म आहे तो ते यूज केला तर चालेल का किंवा ते कसं यूज करायचं?
नाही, सध्या तरी आपल्याला नामनिर्देशन पत्र जे आहे ते फॉर्मॅट आपल्या या ठिकाणी जे विक्री केलेलं जाणार आहे तो भरला पाहिजे, जेणेकरून तुमचं जे नामनिर्देशन पत्र आहे ते आयोगाच्या याच्याप्रमाणे शपथपत्र जे आहे किंवा नामनिर्देशन पत्र आहे ते योग्यरीत्याने भरलं जाईल. धन्यवाद.
आतापर्यंत किती फॉर्म आपले इथून गेले आहेत आणि उद्या किती फॉर्म येणार आहेत?
200 फॉर्म्स केलेले आहेत सकाळ. आम्ही 200 फॉर्मची मागणी केलेली आहे आणि उद्या पण जास्तीत जास्त फॉर्म्स आम्ही मागणार आहोत.
की आज 200 फॉर्म या भागामध्ये गेले आहेत आणि उद्या देखील महानगरपालिकेकडून आम्ही 200 फॉर्म मागवणार आहोत असं निवडणूक अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळं हडपसरमधल्या कुठल्याही इच्छुक उमेदवारांनी यामध्ये घाबरून जाण्याचं काही कारण नाही की फॉर्म संपले मग उद्या या परवा या, असं काही होणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलंय. आणि उद्या 11 वाजता या भागात परत एकदा 200 फॉर्म अवेलेबल करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिले. त्यामुळं आपण परत एकदा या 11 वाजता क्षेत्रीय कार्यालयामध्ये येऊन ते फॉर्म घ्यायचे आणि नामनिर्देशन पत्र दाखल करायचे. मी मेघराज गवारे आणि तुम्ही बघताय ते
23 पर्यंत दुपारी 2 वाजेपर्यंत नॉमिनेशन पत्र मिळणार आहेत, त्यामुळे काही घाबरून जायचं कारण नाही. 23 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत नॉमिनेशन पत्र मिळणार आहे, 30 तारखेपर्यंत, सॉरी.
बरोबर, 30 तारखेपर्यंत आम्ही हे नामनिर्देशन पत्र अवेलेबल करून देणार आहे, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मी मेघराज गवारे आणि तुम्ही बघताय क्रांती न्यूज. धन्यवाद.